सांगवडेवाडी इथल्या श्री जकुबाई देवीचा चांदीचा मुखवटा आणि सिंहासन प्रतिष्ठापना सोहळ्याला सुरुवात झाली. सांगवडे इथल्या नरसिंह मंदिरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सोहळ्यानिमित्त चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. करवीर तालुक्यातील सांगवडेवाडी इथल्या श्री जकुबाई देवीला चांदीचा मुखवटा आणि सिंहासन बनवण्यात आलंय. त्यानिमित्त चार दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नवीन चांदीचा मुखवटा आणि सिंहासनाची मिरवणूक नरसिंह मंदिरातून काढण्यात आली. जकुबाईच्या नावानं चांगबलच्या जयघोषात बँड, ढोल, ताशा, टाळ मृदुंगाच्या तालावर लहान थोर मंडळींनी फेर धरला होता. चांदीचा मुखवटा आणि सिंहासन रथातून वाजत गाजत मिरवणुकीत नेण्यात आले. या मिरवणुकीमध्ये हजारो महिला डोक्यावर मंगल कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये सजवलेल्या बैलगाड्यांचा ताफा मिरवणुकीचं आकर्षण ठरला. सुमारे दोन किलोमीटरपर्यंत रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. सांगवडेवाडी, सांगवडे इथल्या महिला सोहळ्यासाठी शिदोरी घेऊन सहभागी झाल्या होत्या. सांगवडेतील वाजंत्रीसह कर्नाटकातील बँड पथकानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. आज मंदिरातील पूजा अभिषेक गुरव, संभाजी गुरव यांनी केली. चार दिवस चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाचं पौराहित्य विजय जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदनाथ महाराज सांगवडेकर यांच्या आशीर्वादानं पार पडणार आहे. या सोहळ्याच्या तयारीसाठी श्री जकुबाई देवी कमिटी आणि ग्रामस्थ, तरुण मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रयत्न केले. तसंच गावात आणि मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.